नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सॅलरी अकाउंटमध्येच मिळणार 2 कोटी रुपयांचे विमा संरक्षण. सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना एक मोठी भेट दिली आहे. कर्मचाऱ्यांचे कल्याण आणि सामाजिक सुरक्षितता लक्षात घेऊन सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. काय आहे तो महत्त्वाचा निर्णय, जाणून घेऊयात सविस्तर. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. चला तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. अर्थ मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाने कर्मचाऱ्यांसाठी खास कंपोजिट सॅलरी अकाउंट पॅकेज सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. 14 जानेवारीपासून ही योजना सुरू झाल्याचे जाहीर केले आहे. काय आहेत नवीन पॅकेज? आतापर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांना बँकिंग सेवा आणि विमा सुविधा वेगवेगळ्या ठिकाणी घ्याव्या लागत होत्या. मात्र आता कर्मचाऱ्यांना एकाच ठिकाणी सर्व सेवा मिळणार आहेत. वर्ग अ, ब आणि क मधील सर्व कर्मचाऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन ही योजना तयार करण्यात आली आहे. सॅलरी अकाउंटसोबतच बँकिंग, विमा आणि कार्ड सुविधा हे सर्व आता एका पॅकेजमध्ये मिळणार आहेत. कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेल्या बँकिंग सुविधा: Zero balance salary account, RTGS, NEFT, UPI आणि चेकबुक पूर्णपणे मोफत. होम लोन, शिक्षण कर्ज, वाहन कर्ज आणि वैयक्तिक कर्जावर कमी व्याजदर. कर्ज प्रक्रिया शुल्कात सवलत. लॉकर भाड्यात सूट किंवा माफी. कुटुंबियांसाठीही बँकिंग फायदे मिळणार. कर्मचाऱ्यांसाठी विमा संरक्षण: वैयक्तिक अपघात विमा 1.5 कोटींपर्यंत, विमान अपघात विमा 2 कोटींपर्यंत, कायमस्वरूपी अपंगत्व विमा 1.5 कोटींपर्यंत, टर्म लाईफ इन्शुरन्स 20 लाखांचे इनबिल्ट कव्हर कमी प्रीमियममध्ये वाढवता येणार. आरोग्य विमा स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी बेस प्लॅन व टॉपअप सुविधा. सॅलरी अकाउंट ट्रान्सफर करण्याची सुविधा. जे कर्मचारी आधीच सरकारी बँकेत सॅलरी अकाउंट वापरत आहेत, ते आपले खाते या नव्या कंपोजिट सॅलरी अकाउंट पॅकेजमध्ये रूपांतरित करू शकणार आहेत.